आणि आता एक महत्त्वाची बातमी आहे. कुर्ला प्रकरणातील आरोपीला कोर्टात हजर करण्यात आलाय आणि कुर्ला प्रकरणी या आरोपीला आता एकवीस डिसेंबर पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. एक महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय कुर्ला प्रकरणी, तर आरोपीला आता एकवीस डिसेंबर पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. आत्ताच्या घडीची एक मोठी अपडेट आपण पाहतोय. आजच या अपघात प्रकरणातील आरोपीला कोर्टात हजर करण्यात आलं होतं आणि यातच आता आरोपीला एकवीस डिसेंबर पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.
थोडं पुढे ये ना. आज आरोपीला न्यायालयात आणलं. न्यायालयात आणल्यानंतर पोलिसांनी पोलीस कोठडीची मागणी केली होती. त्याच्यात कारणं लिहिलेले होते की त्याची तपास करायचा आहे त्यांना गुन्ह्यामध्ये की त्यांनी कुठला अंमली पदार्थ घेतलं होतं का, त्यासाठी एक त्यांनी कारण दिलं आहे. दुसरं, ह्या कटात कोणी सहभागी आहे का ह्या संदर्भातली त्यांनी मागणी केली होती. पण कोर्टाला आम्ही ह्या संदर्भातली माहिती दिली. कालपासून तो पोलिसांच्या ताब्यात होता. पोलिसांच्या ताब्यात असल्यामुळे की त्याची काल वैद्यकीय तपासणी केलेली आहे, पण त्याची अजून करायची या संदर्भातला रिमांड ॲप्लिकेशनमध्ये कुठे नमूद नव्हतं. तर ह्या मुद्द्याच्या आधारे मी इलेक्ट्रिक बस जी आहे राज्य शासनाने बी एस टी प्रशासनाला दिलेली, त्या संदर्भातलं सुद्धा सांगितलं की ती जी बी इलेक्ट्रिक बस होती, इलेक्ट्रिक बस जी अचानक त्याच्यामध्ये जे घटना घडतात त्याला जो ड्रायव्हर असतो तो जबाबदार नसतो. कारण जी बी एस टी प्रशासनाची बस आहे त्या बसमध्ये जी खराबी होती, त्यांचं म्हणणं होतं ती बस चालू होती का बंद होती या संदर्भात बी त्यांना तपास करायचा होता. कारण याच्यामध्ये बी एस टी प्रशासनाची मोठ्या प्रमाणात चुकी दिसते आणि बी एस टी प्रशासनाने जी गा बस घेतलेली आहे त्या बसमध्ये ज्या गोष्टी उपलब्ध पाहिजे होत्या त्या उपलब्ध करून दिलेल्या नाही, असं त्या ह्या रिमांड ॲप्लिकेशनमध्ये दिसतंय.
अ, सर, हिंदी में जानना चाहेंगे, आज क्या हुआ, रिमांड कितना दिया गया, क्या हुआ पूरा?
उसको कोर्ट में आज पेशी किया गया. कोर्ट ने इक्कीस तारीख तक पुलिस कस्टडी दिया है. उन्होंने बताया कि ये क्राइम में हमको इन्वेस्टिगेशन करना है कि ये आरोपी अमली पदार्थ पिया था क्या क्या, उसके बारे में उनको इंक्वायरी करना है और.